रमेश देशपती यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. सोलापूर शहरातील हद्दवाढ भागात लहरी ऑप्टिकल्स म्हणून चष्मे बनवण्याचं दुकान आहे. या दुकानात लोकांच्या नाजूक भाग असलेल्या डोळ्यांशी खेळलं जात आहे. लहरी ऑप्टिकल हे मालक रमेश देशपती हे दहावी नापास असून हे स्वतःला डॉक्टर म्हणून वावरतात आणि तेथील लोकांची मी डॉक्टर आहे असं भासवून डोळे तपासून चष्मा बनवून देतात व इतर वेळेत ग्रामीण भागात तीस रुपये फी ठेवून कॅम्प करतात व महागडे चष्मे विकून ग्रामीण व शहरी भागातील जनतेची लूट करतात. त्यांची आम्ही चौकशी केली असता ते आधी उडवाउडवीची उत्तर दिली. नंतर आम्ही कोण आहे हे सांगितल्यावर त्यांनी मी दहावी नापास आहे आणि ॲप्टोमॅट्रिकचा सर्टिफिकेट मी लायन्स क्लबकडून पंचवीस हजार रुपये देऊन बनवून घेतला असं ऑन कॅमेरा म्हटलंय. तरी रमेश देशपती यांना सर्टिफिकेट पुरवणाऱ्या लायन्स क्लबच्या शिवाजी पाटील, सूरज जाधव तसेच सैपन शेख यांची कायदेशीर कारवाई करून योग्य ती कारवाई करावी ही विनंती.
जय भीम. मी ऑल इंडिया पॅंथर सेना जिल्हा सचिव, सोलापूर जिल्हा सचिव. या ठिकाणी लायन्स क्लब ऑफ सोलापूरचे डॉक्टर शिवाजी पाटील व जनसंपर्क अधिकारी अ, माननीय सूरज जाधव व अ, ग- पूर्व भागातील हद्दवाढ भागात, सोलापूर हद्दवाढ भागातील रमेश भूपती देशपती यांच्यावर कायदेशीर कारवा कारवाई करावी याकरिता य- जिल्हाधिकारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अ, उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. त्यांनी पंधरा दिवसाच्या आतमध्ये रमेश भूप देशपती आणि सूरज अ, जाधव, डॉक्टर शिवाजी पाटील यांच्यावर क- कायदेशीर कारवाई करतो असे आश्वासन दिले आहे. ड- डिग्री घेणारे, अ, असे गवंडी काम करणारे, म वेल्डर, मोलमजूर करणारे असे अनेक भरपूर लोक आहेत. त्याचाही लवकरात लवकर पर्दाफाश करण्यात अ, ऑल इंडिया पॅंथर सेना सक्रिय राहील आणि त्याच्यावर कठोर कारवाई जर नाही जर झाली तर आम्ही र लायन्स क्लब ऑफ सोलापूर या ठिकाणी अ, ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या वतीने एक दिवसाई अ, अ, धरणे आंदोलन करण्याचे आयोजित.